नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, इंग्रजी ही एक आंतरराष्ट्रीय भाषा आहे आणि आपण सर्वजण इंग्रजी शिकलेलो आहोत, शिकण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपण आपल्या मुलांना सुद्धा इंग्रजी शिकवत असतो. तर मित्रांनो, आता तर इयत्ता पहिलीपासून आपण आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना इंग्रजी शिकवत आहोत. तर मित्रांनो, इंग्रजी शिकवत असताना किंवा आपण ज्यावेळी शिकलो त्यावेळी कधी असा तुमच्या डोक्यामध्ये विचार आलाय का की आपण जी इंग्रजी अल्फाबेट शिकत आहोत ती योग्य पद्धतीने शिकत आहोत का? असा निश्चितच तुम्हाला कधीतरी प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, हा प्रश्न मला सुद्धा पडला की आपण जे इंग्रजी आपल्या मुलांना शिकवतोय किंवा आपण जे इंग्रजी शिकलो ते इंग्रजी अल्फाबेट आपण योग्य पद्धतीने शिकवतोय का? आणि माझ्या मते आपण जी सध्या इंग्रजीची अल्फाबेट शिकत आहोत ते थोडंसं मुलांना कंटाळवाणं, थोडंसं मुलांना कठीण जाणार आहे. त्याच्याऐवजी जर वेगळ्या पद्धतीने, मनोरंजक पद्धतीने आणि योग्य पद्धतीने जर इंग्रजी अल्फाबेट्स आपण शिकवली तर निश्चितपणे विद्यार्थ्यांना इंग्रजीचा कंटाळा येणार नाही, इंग्रजी अवघड वाटणार नाही आणि इंग्रजी अतिशय सोपी वाटेल त्यांना. त्यांचं जे वाचन आहे, इंग्रजीचं वाचन आणि इंग्रजी लेखन आहे ते सुद्धा सहज प्रकारे त्यांना, सहजपणे त्यांना करता येईल. त्यामुळे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी कुठल्या चुकीच्या पद्धतीने शिकत आहोत याविषयी तर माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर कशा प्रकारे आपण इंग्रजी अल्फाबेट शिकली पाहिजे जेणेकरून इंग्रजी सोपी होईल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि निश्चितपणे मी सांगितलेली जी पद्धत आहे ती तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि चला तर आता अधिकचा वेळ न दवडता ती इंग्रजी शिकण्याची पद्धत कोणती आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो बघा, आपण या ठिकाणी इंग्रजीची सर्व जी अक्षरे आहेत ती या ठिकाणी लिहिलेली आहेत. एकूण 26 अक्षरे असतात. तर बघा, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z अशी ही 26 अक्षरे या ठिकाणी मी लिहिलेली आहेत. आणि आपण अशाच पद्धतीने आपल्या मुलांना शिकवतो. आपणही म्हणजे आपण सुद्धा अशाच प्रकारे शिकलेलो आहोत. परंतु मित्रांनो, या ठिकाणी जर आपण एक गोष्टीचा विचार केला तर या ठिकाणी आपण हे लक्षात घ्या की आपण याला ए म्हणतो, याला बी म्हणतो, याला सी म्हणतो, याला डी म्हणतो, याला ई म्हणतो, याला एफ म्हणतो, याला जी म्हणतो. परंतु ज्यावेळी प्रत्यक्षात जेव्हा आपण या अक्षरापासून बनलेल्या शब्दांचं वाचन करायला जातो त्यावेळी या अक्षरांचे जे उच्चार आपण करतो तो वेगळेच करतो. बघा, या ठिकाणी मी एक शब्द लिहितो. आता हा शब्द मी या ठिकाणी लिहिलेला आहे, तुम्ही वाचला सुद्धा असेल. हा शब्द आहे BAT, बरोबर ना? आपल्या या नेहमीच्या पद्धतीनुसार याला बी म्हणतो, याला ए, याला टी म्हणतो, बरोबर. पण याचं जे वाचन आपण करतो, ते आपण बॅट असं करतो, बरोबर ना? BAT bat असं करतो. आता बघा, बीचं जे नाव आहे ते आपण त्याला म्हणतो बी, एचं जे नाव आहे त्याला म्हणतो ए आणि टीचं जे नाव आहे त्याला म्हणतो टी. परंतु आपण असं नाही म्हणत BAT असं नाही बोलत, बरोबर ना? वाचन करताना त्याला बॅट असं म्हणतो, त्याला बॅट असं म्हणतो. आता बघा, इथं बीचा उच्चार आपण केला ब, बीला म्हटलं ब, एला म्हटलं ॲ, आणि टी ला म्हटलं ट, आणि हे तिघांचं म्हणजे एकत्र करून तयार झालं बॅट. म्हणजे या ठिकाणी या अक्षराला मी नेहमी शिकलो कसं बी म्हणायला. मी मुलांना शिकवलं अरे हे बी आहे, हे ए आहे, हे टी आहे, पण उच्चार करताना वाचन करताना मात्र मी बी ला ब म्हटलं, ए ला ॲ म्हटलं, टी ला ट म्हटलं आणि या शब्दाचं वाचन केलं मी बॅट, बरोबर ना. हा इथे फरक आहे. बघा मराठीमध्ये आता समजा मराठीमध्ये समजा हे अक्षर आहे, हे मी मुलांना शिकवलं. मी शिकवतानाच मुलांना काय शिकवणार की हे म आहे, मका म, बरोबर ना, मका म, माकड म, तर हे म आहे. त्यामुळे हे अक्षर, हे चिन्ह कुठंही पुस्तकामध्ये मुलाला दिसलं की ते मूल त्याला मच म्हणणार. मग मी माकड शब्द लिहून किंवा मी मिठाई शब्द लिहीन, बरोबर ना, याला मी मच म्हणणार आहे, बरोबर, याला मी मच म्हणणार आहे. मग म, मा, मी, मी, मू, मू, काय जे काय असेल, जे स्वर असेल ते, तर मच म्हणणार आहे. पण इंग्रजीमध्ये तसं होताना दिसत नाही. मी याला शिकताना मी शिकलो की याला बी म्हणायचं, पण बोलताना मात्र मी बच म्हणतोय, बरोबर ना. तसंच समजा आता आपण एस अक्षर घेऊया. आता हा शब्द आहे SUN, पण याचं वाचन आपण SUN असं नाही करत. जसं आपण क ला कच म्हटलं ना, म ला म म्हटलं, र ला र म्हणतो, पण इथं मग याला असं नाही बोलत, हा SUN IS असं नाही वाचत, आपण म्हणतो सन इज असं वाचतो. सन बॅट, म्हणजे एस चा उच्चार मी स केला, यू चा उच्चार मी अ करतो आणि एन चा उच्चार मी न करतो, आणि या दोघांचं एकत्र केलं की स न, सन असं वाचन केलं. म्हणजे मी शिकताना काय शिकलो की याला एस म्हणायचं, याला यू म्हणायचं, याला एन म्हणायचं, पण त्या शिकलेल्याचा कुठेही मी उच्चार करत नाही. मी याला एस न असं काही बोलत नाही, एस असं नाही बोलत, याला मी सच म्हणतो. मग असं जर आपण ABCD जर झेड पर्यंत शिकवली तर मुला गोंधळू शकतात. म्हणजे बघा, अरे हे तर SUN आहे, मग याचा उच्चार सन होतो, पण आपण तर शिकलो की एस ला म्हणजे जे अक्षर आहे चिन्ह त्याला एस म्हणायचं, आपण बोलताना मात्र आपण त्याला स बोलतो. मग हे अशा पद्धतीने शिकवण्याऐवजी जर डायरेक्ट त्याच्या उच्चारानुसार जर शिकवलं तर निश्चितपणे ते विद्यार्थ्यांना सोपं जाईल. जसं आपण मराठी शिकवतो की हे म आहे ना, याचा उच्चार पण मच करायचा, कुठल्याही शब्दात असू दे, कुठल्याही वाक्यात असू दे, कुठेही असू दे, याला मच म्हणायचं. पण इंग्रजीमध्ये मात्र तसं होत नाही. ह्याला मी म्हणतो र, आर म्हणतो, आर, पण शिकतो आर, पण उच्चार करताना मी र करतो. त्यामुळं उच्चारानुसार जर मुलांना शिकवलं तर नक्कीच मुलांच्या फायदेशीर ठरणार आहे. आणि म्हणूनच मला हे माझं मत आहे की अशा पद्धतीने आपण मुलांना इंग्रजी न शिकवता जर त्यांच्या उच्चारानुसार डायरेक्ट आपण इंग्रजी शिकवायला सुरू केली तर नक्कीच फरक पडलेला पाहायला मिळेल. म्हणजे ABCDEFGHIJK असं न शिकवता अ ब क ड ए फ ग असं जर आपण शिकवलं तर नक्कीच मुलांना ते इंग्रजी सोपी वाटेल. मग आता ह्यांचे उच्चार कुठले आहेत आणि कसे आहेत आणि ते कशा पद्धतीने शिकवायचे ते थोडक्यात आपण इथं माहिती बघूया.
चला तर बघा मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला एक तक्ता पाहायला मिळतो, स्वर आणि व्यंजनांचे आवाज, बरोबर. तर आता इथे बघा, ए चा आवाज ॲ, हा बेसिक आवाज आहे, मूळ आवाज आहे. आता ए हा स्वर आहे आणि त्याचे वेगवेगळे आवाज आहेत. ए ॲ असं पण बोलतो, आ असं पण बोलतो, ए असं सुद्धा बोलतो, पण मुख्य बेसिक जो आवाज आहे तो ॲ आहे. तर ए ला ॲ, बी ला ब, सी क, सी ला स पण उच्चार होतो, स पण, पण तो सुद्धा काही अपवादात्मक ठिकाणी, बरोबर ना, ते नंतरची गोष्ट आहे. आपण बेसिक आधी घ्यायचं या ठिकाणी. सी क, डी ड, ई ए, एफ फ, जी ग, एच ह, I E, J ज, के क, एल ल, एम म, एन न, ओ अ, पी प, क्यू क्यू क्व, आर र, एस स, टी ट, यू अ, व्ही व, डब्ल्यू व, एक्स क्स, वाय य, झेड च. हे आहेत इंग्रजी या अक्षरांचे बेसिक उच्चार. आणि ह्या उच्चारानुसार जर आपण आपल्या मुलांना इंग्रजी शिकवली तर मुलांचं वाचन आणि वाचनाबरोबर मुलांचं लेखन सुद्धा नक्कीच सुधारणार आहे. म्हणजे आपण शिकवतानाच लिपी आहे ती तशीच ठेवायची आहे, ABCD, म्हणजे जे आपण काय अक्षर काढतो जी चिन्ह ABCD, बरोबर. आता एवढी सवय झाली की आपण याला ABCDच म्हणतो, तर हे असंच ठेवायचं जे आहे ते, त्याच्यात काय बदल होत नाही लिपीत. परंतु त्याचं शिकवताना मात्र त्याला काय म्हणतो हे न शिकवता, याला आपण ए म्हणतो, ह्याला बी म्हणतो असं न शिकवता आपण डायरेक्ट उच्चारानं शिकवून बघा. म्हणजे ॲ ब क ड, मुलांचा वाचन सराव घेताना सुद्धा असाच घ्या, ॲ ब क ड, ए फ ग ह, ई ज क ल म न अ प क्व र स ट अ फ व क्स य ज. आणि याचा सराव घ्या आणि मग मुलांमध्ये काय फरक पडतो बघा. कारण या पद्धतीनं मी माझ्या विद्यार्थ्यांना शिकवलं, मुलांना शिकवलं तेव्हा खूप फरक जाणवला, मुलांचं वाचन सुधारलं, मुलं पटकन तो शब्द वाचायला लागली. का सांगतो बघा. आता इथे एक शब्द मी लिहितो, चला एक साधा सोपा आपण शब्द लिहूया की, चला ओके, हा शब्द मी लिहिला GET, okay, GET, okay. याचं वाचन आपण म्हणजे त्या बेस ह्याच्यानुसार आपण म्हणतो की हे जी आहे, ई आहे, टी आहे, पण याचं वाचन आपण करतो गेट, याचं वाचन करतो गेट. मग हेच जर आपण मुलांना शिकवलं तर मुलं कसं वाचणार बघा. हा चला, हे आहे ग, हे आहे ए आणि हे आहे ट, बरोबर. मुलांना हे शिकवायचं, हे GET असं म्हणू नका, ग ए टी ट, ग ए ट, ग आणि ए गे झालं, टच टीच ट झालं, गेट. पटकन मुलांचं वाचन होईल. किंवा अजून एखादा शब्द बघूया, हा शब्द बघा, ओके. तर याचं वाचन सुद्धा करताना मुलांना असं करायला हवा, प ई न क, प ई न क, प आणि ई एकत्र करा, स्वर प मध्ये ई मिळवला पी झाला, पी न आणि क एकत्र करा, पिंक, पिंक, बरोबर, पिंक. अशा पद्धतीने म्हणजे या प्रकारे जर मुलांना आपण शिकवलं तर निश्चितपणे मुलांचं वाचन सुधारेल. मी अनुभव घेतलेला आहे. त्यामुळं एकदा तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं इंग्रजी अल्फाबेट शिकून बघा, ॲ ब क ड, आणि या उच्चारानुसारच त्यांना सराव द्या. तुमच्या मुलांचं इंग्रजी वाचन सुधारेल. वाचन सुधारले की आपोआप इंग्रजी लेखन सुद्धा सुधारेल. कारण या आपण जे इंग्रजी शिकवतो ते ABCD, त्याचा वाचनामध्ये आपण कुठेच उल्लेख करत नाही. बी ला आपण बच म्हणतो, बी असं म्हणत नाही. एफ ला, एफ हे जे अक्षर आहे त्याला एफ ला आपण फ म्हणतो, बरोबर ना? उच्चार करताना फच म्हणतो. FAN fan, फ एन fan, FOX फ ऑक्स फॉक्स, बरोबर ना? त्यामुळं एकदा तुम्ही या पद्धतीने तुमच्या विद्यार्थ्यांना मुलांना शिकवून बघा. निश्चितपणे मला खात्री आहे की तुम्हाला ही पद्धत आवडेल. समजा जर मुलांना आवडली नाही, मुलांमध्ये काही फरक पडला नाही, तर आपलं नेहमीप्रमाणे ABCD तर आहेत. त्यामुळं एकदा या पद्धतीने प्रयत्न करून बघा आणि या पद्धतीनं कसं वाटलं, म्हणजे ही पद्धत तुम्हाला कशी वाटते इंग्रजी अल्फाबेट शिकवण्यासाठी, ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा. आणि तुमचं काय मत आहे की बाबा मला जे अनुभवलं, म्हणजे मला जे वाटलं ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगितले की मुलांना ABCD असं न शिकवता अ ब क ड अशा उच्चारानुसार शिकवा. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा. आणि एकदा तुम्ही आठवडाभर या प्रकारे शिकवून बघा, आठवड्यानंतर पुन्हा व्हिडिओ बघा माझ्या चॅनलवर येऊन आणि तुमचा जो अनुभव आहे तो या ठिकाणी शेअर करा किंवा तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल तर ती सुद्धा शेअर करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये लिहा. आवडला तर आवर्जून लाईक करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे शैक्षणिक काही महत्त्वाचे उपयोगी मार्गदर्शनपर व्हिडिओ तुम्हाला वेळच्या वेळी पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.